शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने रोखठोक प्रहार कामगार संघटनेतर्फे शालेय साहित्य वाटप. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रोखठोक प्रहार कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश हजारे यांनी शहरातील स्थानिक सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेतील 120 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आज अनेकांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव साजरा केला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, नोटबुक, पेन व बिस्किटचे वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा झाला याचा मनस्वी आनंद आपणांस वाटत असल्याचे मत रोखठोक प्रहार कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश हजारे यांनी व्यक्त केले. सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव आपल्या भाषणातून केला. याप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी सुरेख नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. आयोजित कार्यक्रमाला या प्रभागातील शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. सदरहू कार्यक्रमाचे नियोजन सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका रजनी पोडे यांच्यासह शिक्षिका किरण करपे, सुप्रिया साव व सीमा पोडे यांनी उत्तमरित्या केले होते. किरण घाटे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेश हजारे, संस्थापक अध्यक्ष, रोखठोक प्रहार कामगार संघटना. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेमध्ये एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, जो आम्ही प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या शाळेमध्ये ठेवतो. आम्ही यावर्षी आम्ही हा दुसरा उपक्रम या शाळेमध्ये राबवलेला आहे. मुलांना शालेय साहित्य वाटपाचा आहे. काही मुलांना आपण स्कूल बॅग, नोटबुक आणि पेनचं वितरण या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आज आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेमधला जो उत्साह आहे, विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीचे महापुरुषांचे धडे या ठिकाणी सांगितले गेले, त्यांचं त्या ठिकाणी कार्य सांगितले गेलं, ते पाहून आम्ही खरंच खऱ्या अर्थाने भारावून गेलो की अतिशय उच्च प्रतीचे विद्यार्थी या ठिकाणी तयार केले जातात. भविष्यामध्ये फार मोठ्या उंचीवर हे विद्यार्थी जातील याचं पूर्ण पूर्ण श्रेय सावित्रीबाई फुले शाळेच्या सर्व शिक्षकांना मी या ठिकाणी देईल. भविष्यामध्ये ह्या गोष्टी घडतील या अपेक्षा आहेत आणि हा कार्यक्रम घेतल्याच्या नंतर आमच्या मनाला खरंच समाधान भेटलं की एक चांगल्या ठिकाणी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
नमस्कार, मी सौ सीमा छगनदास पोडे, सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा तुकूर येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करते. आमच्या शाळेमध्ये एकूण 100 विद्यार्थी आहे आणि या 100 विद्यार्थ्यांना आज नोटबुक मिळालेले आहे महेशभाऊ हजारे यांच्यातर्फे, रोखठोक प्रहार संघटनातर्फे आणि 20 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग मिळालेले आहे. आणि आजचा कार्यक्रम हा खूपच चांगला झालेला आहे. आमच्या मुलांना पण खूप आनंद झाला आणि त्यांना जे आवश्यक होतं ते त्यांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे सर्व आम्ही पण त्यांचे आभार मानतो की त्यांनी खूप छान कार्यक्रम घेतला आमच्या शाळेमध्ये आणि असाच आणखी पुढेही घ्यावं असं मला वाटते.
नमस्कार, मी रजनी पोडे, मुख्याध्यापिका, सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा, देगोतुकुम, चंद्रपूर. आज रोखठोक प्रहार संघटनेतर्फे आमच्या शाळेत जो शिवजयंतीचा कार्यक्रम झाला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. यापूर्वीही महेश भाऊ हजारे यांनी आमच्या शाळेमध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम घेतला होता. त्यानिमित्ताने त्यांनी नोटबुक, मुलांना खाऊ वाटप आणि तो कार्यक्रम त्यांनी कोरोना काळात घेतला होता. त्या कार्यक्रमात आमचे शिक्षणाधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि त्यानंतरचा हा त्यांचा आमच्या शाळेतला दुसरा कार्यक्रम आहे. खरंच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. महेश भाऊ हजारे यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. मुलांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेऊन त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी बुक आणि दप्तरं यांचं वाटप केलं आहे आणि आमचे विद्यार्थीसुद्धा त्यामुळे आनंदी झाले आहे. त्यांचा आनंद 8 दिवसापासून ओसंडून वाहत होता, आज तो पूर्णत्वास आलेला आहे. धन्यवाद.